सत्तेसाठी कुछ भी हा भाजपचा नवा फॉर्म्युला पिंपरीमध्ये दिसून आला, कारण पिंपरीमधल्या प्रभाग क्रमांक 25 मधून भाजपचे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांनी एकमेकांच्या विरोधात प्रचारही सुरू केला. आता बोला, अनुसूचित वर्गासाठी आरक्षित असलेल्या या जागेवर भाजपनं अधिकृतरित्या सावित्री गायकवाड यांना उमेदवारी दिली, तर दुसरीकडे राष्ट्रवादीतून भाजपात आलेल्या शेखर ओव्हाळ यांच्या वहिनीला म्हणजेच ज्योती ओव्हाळ यांना सुद्धा याच प्रभागातून भाजपनं RPI पुरस्कृत केलं. सध्या हे दोन्ही उमेदवारांचा एकमेकांच्या विरोधात जोरदार प्रचार सुरू आहे. त्यातलं कोणीही जिंकलं तरी फायदा भाजपचाच.
माननीय आमदार साहेबांनी मला जी उमेदवारी दिली त्याबद्दल मी त्यांचे दिलगीर व्यक्त करते. आणि जी पब्लिकमध्ये काही लोकांची गैरसमज झालेत की उमेदवारी मागे घेतली, तसं काही घडलेलं नसून आम्ही आमची उमेदवारी अधिकृत आहे जाहीर करते.
सर्व लोकांसमोर जाहीर केलेले की ही उमेदवारी त्यांनी भाजपच्या उमेदवाराची काढून घेतलेली आहे, गायकवाडबाईंची काढून घेतलेली आणि ही उमेदवारी त्यांनी आता ज्योती शंभू ओव्हाळ यांनाच देण्यात आलेली आहे, हे त्यांनी जाहीर केलेले आहे दोन्ही पक्षांच्या वतीने. त्यामुळे त्यांनी जरी तसं काय केलं तरी आपल्याला काही तितका फरक पडणार नाही.